छगन भुजबळ साहेबांनी नाभिक समाजासाठी काय केलं? काय हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणालाही मन दुखवण्याचा नाही किंवा कोणाचाही अपमान करण्याचा नाही, कोणाचीही कोणावर टीका करण्याचा उद्देश हा अजिबात नाही आहे. सत्य परिस्थिती समोर आणणे हाच या व्हिडिओचा उद्देश आहे. जे देवेंद्र फडणवीसांना जमलं नाही, जे अजित पवारांना जमलं नाही, जे उद्धव ठाकरे यांना जमलं नाही, काय ते फक्त छगन भुजबळ यांनी करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रातला जो काही नाभिक समाज आहे हा भुजबळ साहेबाच्या पाठीमागे आहे. राजकीय पक्षातले जे काही खासदार आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, यांचं जर तुम्ही अभ्यास केला असन मागील एक वर्षातला, तर या आमदारांनी, खासदारांनी, मुख्यमंत्र्यांनी काय नाभिक समाजाचा वापर फक्त आपल्या भाषणामध्ये टाळ्या वाजून घेण्यासाठी किंवा हाशिक मजा करण्यासाठी वापर केलेला आहे. तर नाभिक समाजावर तुम्ही पाहिलं असेल की देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा टीका केलेली आहे, भास्कर जाधव असतील, रावसाहेब दानवे असतील, असे बरेचसे खासदार आहेत, आमदार आहेत, यांनी आपल्या भाषणाच्या माध्यमातून नाभिक समाजाची टिंगल उडवलेली आहे आणि प्रेक्षकांच्या बसलेल्या लोकांच्या टाळ्या मिळवण्याचं काम केलेलं आहे. आम्ही काय विधिमंडळात भादरायला बसलो काय, आम्ही काय इथं काय म्हशी भादरतो काय, असे बरेचसे वक्तव्य करून त्यांनी केवळ नाभिक समाजाचा वापर हा फक्त सभेमध्ये, सभागृहामध्ये टाळ्या मिळवण्यासाठी केलेला आहे. परंतु भुजबळ साहेबांनी आत्तापर्यंत तशी नाभिक समाजाची टिंगल टवाळी कधीही केलेली नाही. ही सगळ्याच जमेची बाजू आहे. काय कारण भुजबळ साहेब हे मागील पस्तीस चाळीस वर्षापासून ओबीसीसाठी काम करतात. ओबीसीतल्या कोणत्याही जातीबद्दल त्यांच्याकडून असं टिंग टिंगल टवाळी केलेलं वक्तव्य आलेलं नाही. मग नेमकं नाभिक समाजासाठी भुजबळ साहेबांनी काय केलं आहे, तर सर्वात प्रथम तुम्हाला मी सांगू इच्छितो मित्रांनो, फक्त छगन भुजबळ साहेब यांनी ज्यावेळेस उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी आपल्या निधीतून तीस लाख रुपये खर्च करून पन्हाळगडावर पन्हाळगडावर शिवा काशिदांचं स्मारक उभं केलेलं आहे. मित्रांनो, हे स्मारक हिंदवी स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे प्राण वाचवणारे नरवीर शिवा काशीद यांचं आहे. दोन हजार सहाला नाशिकमध्ये एक नाभिक समाजाचा महामेळावा भुजबळ साहेबांनी आयोजित केला होता. म्हणजे राजकारणामध्ये असताना काय ह्या छोट्याशा घटकाचा संपूर्ण महाराष्ट्रातला जो काही नाभिक समाज आहे याचा मेळावा दोन हजार सहा रोजी नाशिकमध्ये घेतला होता. आणि नाशिकमध्ये घेऊन जे काही नाभिक समाजाचे प्रश्न आहेत काय ते प्रश्नाची गांभीर्याने दखल घेऊन ते प्रश्न विधिमंडळामध्ये मांडले होते. एवढेच नव्हे तर नाशिकमध्ये जी काही नगरपालिका महानगरपालिका आहे यामध्ये नाभिक समाजाच्या तीन व्यक्तींना प्रतिनिधित्वसुद्धा दिलं होतं. त्यानंतर समता परिषद आसन जी की देशपातळीवर काम करते यामध्ये सुद्धा त्यांनी नाभिक समाजाला संधी दिली होती. एवढंच नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रदेश लेवलच्या पदावर नाभिक समाजातील युवकांची बऱ्याच जणांची निवड केली होती.
हे झालं पहिलं कार्य. त्यानंतर मित्रांनो, नाभिक समाजाची ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या विधिमंडळापर्यंत पोहोचण्यासाठी दोन हजार अकराला जो काही नाभिक समाजाचा आझाद मैदानावर दीड लाख नाभिक समाज बांधवाचा जो काही मेळावा झाला होता, ह्या मेळाव्याला सुद्धा बळ देण्याचं काम बळ देण्याचं काम हे भुजबळ साहेबांनी दिलं होतं. जे काही लागतंय मोर्चासाठी असन सर्व त्यावेळेस नाभिक समाजासाठी भुजबळ साहेबांनी केलं होतं. आणि त्यामुळं आज नाभिक समाज जे काही प्रश्न आहेत हे मंत्रिमंडळापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि अजून सर्वात महत्त्वाचं मित्रांनो तुम्हाला सांगतो की भुजबळ साहेबांना जे इतरांनी केलं नाही ते भुजबळ साहेबांनी काय केलं हे तुम्हाला सांगतो. तुळशी या गावामध्ये जी काही घटना घडली, नाभिक कुटुंबाला मारहाण करण्यात आली, काय त्या कुटुंबाची चौकशी करण्याचं काम, त्या कुटुंबाला आधार देण्याचं काम हे छगनराव भुजबळ यांनी केलेलं आहे. त्यानंतर पाथर्डीमध्ये मराठा समाजाच्या वतीने ज्या नाभिक बांधवावर बहिष्कार टाकला होता त्याची दखलसुद्धा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी फक्त एकट्या भुजबळ साहेबांनी घेतलेली. आणि आपल्या सभेमध्ये सांगितलं की जर मराठा समाज नाभिक समाजावर जर बहिष्कार टाकत असेल तर नाभिक समाजाने सुद्धा त्या मराठा समाजावर बहिष्कार टाकावा, याचा अर्थाचा अनर्थ केला. हा जो काही त्यांनी उल्लेख केला यामागचा उद्देश होता की नाभिक समाजाला आधार देणं, त्याला पाठबळ देणं, त्याच्या मागं कोणीतरी. आज महाराष्ट्रामध्ये फक्त एकटे छगन भुजबळच आहेत का हो नाभिक समाजाचा विचार करणारे? दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. आज प्रत्येक मीडियावर नाभिक समाजाचं प्रकरण गाजते, बऱ्याच ठिकाणी मारहाण होते, काय शिवीगाळ होते, एकही आमदार नाभिक समाजाच्या बाजूने बोलू शकत नाही. खूप मोठी शोकांतिका आहे. फक्त एकमेव असे भुजबळ साहेब आहेत की त्यांनी नाभिक समाजाची आस्तेवाईक चौकशी केलेली आहे, काय त्याच्यावर कारवाई करायला भाग पाडलेलं आहे, पोलीस निरीक्षकाला आदेश दिलेले आहेत. म्हणजे या सर्व कारणामुळं आज नाभिक समाज हा भुजबळ साहेबाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे.